IT कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळावी असं अनेकांचं स्वप्न असतं. आयटीचं जाळं महानगरांमध्ये पसरलेलं असल्याने ग्रामीण भागात राहणाऱ्यांना IT क्षेत्राचा प्रवास करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. मात्र IT कंपनीत काम करण्याचं स्वप्न बघणाऱ्या मुलांसाठी एका ध्येयवेड्या तरुणाने ग्रामीण भागात IT company उभारून अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. या तरुणाचं नाव आहे रावसाहेब घुगे. संगमनेर तालुक्यातील पारेगाव खुर्द हे जवळपास 1200 लोकवस्तीचं गाव. या गावातील 37 वर्षीय रावसाहेब घुगे हा तरुण गावातच खडकाळ माळरानावर स्वतःची IT company उभारतोय. रावसाहेब हे सध्या USमध्ये IT company चालवतात. ITमध्ये खूप चांगल्या संधी असूनही गावाकडची मुलं अनेक अडचणींमुळे या संधीपासून दूर राहतात. याची खंत नेहमी त्यांच्या मनात असायची. मात्र शेतकऱ्यांच्या शिकलेल्या मुलांसाठी काहीतरी करायचं ही जिद्द त्यांच्या मनात होती. त्यामुळेच त्यांनी आपल्या पारेगाव खुर्द या आपल्या कोरडवाहू खेड्यात एक IT company सुरू करण्याचा निर्णय घेतला. या कंपनीचं नाव आहे BAAP, म्हणजे बिझनेस ॲप्लिकेशन अँड प्लॅटफॉर्म्स.
गरीब कुटुंबातली मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना एक कोणीतरी गॉडफादर हवा असतो आणि म्हणून आम्ही बाब कंपनी ही पारेगावसारख्या खेड्यामध्ये सुरू करण्याचा विचार केला आणि आम्ही त्या कंपनीमार्फत इथल्या मुलांना एक स्टेज तयार करत आहोत, जेणेकरून ते कॉन्फिडंटली सिटीमधल्या मुलांबरोबर कॉम्पीट करतील आणि जगाशी कनेक्ट होऊन त्यांच्यासाठी काम करतील.
आणि नेमकं कशा पद्धतीनं ह्या कंपनीचं काम केलं जाईल, इथं कोणत्या कोणत्या शिक्षणही दिलं जाईल, जॉबही दिला जाईल, काय काय नेमकं यात आहे फॅसिलिटीज?
सो बाब कंपनी बेसिकली एक IT company आहे. आम्ही 2016पासून मार्केटमध्ये आहोत. आम्ही जस्ट रिब्रँड केलं आहे यावर्षी, कारण आम्हाला एक खेड्याकडे घेऊन यायचं होतं हे एक मोमेंट. आणि आमच्या 2016पासून बरेचसे US, Australia, मेक्सिकोमध्ये क्लायंट आहेत. तर main core business is information technology, so software development आणि सॉफ्टवेअर सपोर्ट. त्याचंच एक्सटेन्शन ऑफिस बाब ऑफिस असेल पारेगावमधलं खेड्यातलं. हा एक IT decentralise करायचा पहिला प्रयोग आहे असं मला वाटतं. इथून मागे जे काही प्रयोग झाले ते महाराष्ट्राबाहेर झाले, महाराष्ट्रामधील हा एक फर्स्ट प्रयोग आहे असं मला वाटतं. आणि याच्या थ्रू आपण पुण्या मुंबईमध्ये जे सॅच्युरेशन होतं आहे IT इंडस्ट्रीचं, त्याला जर आपण एक खेड्यामध्ये एखादं एक्झाम्पल सेट केलं तर पुढे जाऊन मला असं वाटतं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एखादी IT company असेल आणि मग इथल्या मुलांना तेवढंच कॉन्फिडंट एन्व्हायरमेंट वर्क करण्यासाठी असेल, तेवढंच अपॉर्च्युनिटी अवेलेबल असतील.
सध्या या कंपनीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. या IT कंपनीत शेतकऱ्यांच्या मुलांना प्राधान्य दिले जाणार असून त्यांना योग्य प्रशिक्षण देऊन नोकरी देखील दिली जाणार आहे. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुलांचे IT कंपनीत काम करण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. अकोले, संगमनेर आणि सिन्नर या तालुक्यातील शेतकऱ्यांची 45 मुलं मुली घुगे यांच्याशी जोडली गेली असून सध्या ते घरूनच ऑनलाईन काम करत आहेत.
मी कल्पना शेटे.
आणि मी माझं master of engineering complete केलेलं आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये. पण माझी खूप इच्छा होती की मी आयटीमध्ये करिअर करायचं, म्हणजे ॲज अ डेव्हलपर. तर मी त्याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन सर्च करून मी एक डेव्हलपरचा ॲज अ पायथॉन डेव्हलपर म्हणून क्लास जॉईन केला 6 महिन्याचा आणि तो कंप्लीट केला. त्यानंतर मी इंटरव्ह्यूज देऊन जॉब वगैरे सर्च केला एका पुण्यामध्ये एका MNC कंपनीमध्ये. पण मग तिथे मला कसं, माझं बॅकग्राऊंड गावाकडे असल्यामुळे मला तिथे खूप प्रॉब्लेम फेस करावे लागले. म्हणजे कायम मी टेन्शनमध्ये. ॲक्च्युली मी एक 4 वर्षाच्या मुलाची आई पण आहे. मग माझ्यावर जबाबदाऱ्या समजा जॉब आणि एक आई म्हणून ती पण माझी एक वेगळी जबाबदारी होती. त्यामुळे तिथे मला पूर्ण वेळ देता येत नव्हता. खूप बंबार्डिंग होणं असं हे खूप प्रॉब्लेम मला फेस करावे लागले. मग त्यानंतर मी असं सोशल मीडियावर एक आपली बाप company means business application and प्लॅटफॉर्मबद्दल माहिती ऐकली. त्याबद्दल मी इन्फॉर्मेशन कलेक्ट करून मी त्यांना जॉईन होण्याचा निर्णय घेतला. सरांशी कॉन्टॅक्ट करून मी त्यांना जॉईन झाले आणि त्यानंतर म्हणजे मी खूप एकदम टेन्शन फ्री होऊन गेले. मला खूप छान वाटलं. म्हणजे कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. ते म्हणजे आहे तसं ॲक्सेप्ट करायला लागले. मग मला खूप सुरुवातीपासून बेसिक गोष्टी शिकायला भेटल्या त्यांच्याकडून, जे पाहिजे ते. आणि हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप छान वाटलं मला ते हे करून. मग त्यानंतर मी जॉईन केल्यानंतर त्यांना ॲज अ पायथॉन डेव्हलपर म्हणून मी आता तिथे जॉईन काम करते.
घरापासून जवळच उभ्या राहत असलेल्या IT कंपनीत आणखी मोठ्या संधी मिळणार असल्याने हे सर्व आनंदित आहेत. अनेकदा ग्रामीण भागात मुलींना पुणे, मुंबईसारख्या महानगरांमध्ये नोकरीला पाठवण्याची मानसिकता नसते. मात्र या IT कंपनीमुळे ग्रामीण भागातील मुलींना देखील स्वतःचं करिअर घडवता येणार आहे. मुख्य म्हणजे रावसाहेब यांची अमेरिकेत स्वतःची कंपनी आहे. या कंपनीतील काम सांभाळत ते गावात IT company उभारत आहेत. विदेशात स्वतःची कंपनी असूनही आपल्या गावासाठी आणि परिसरासाठी काहीतरी करण्याचा ध्यास रावसाहेब घुगे यांनी घेतला. या IT कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलांना गावात राहूनच जागतिक स्तरावर नोकरी करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना या ठिकाणी शिकताही येणार आहे. लवकरच या कंपनीचे काम पूर्ण होणार आहे. दरम्यान IT क्षेत्रातील शिक्षण घेण्यासाठी कित्येक मुलांना बाहेर जाता येत नाही. तसेच गावातील लोकांच्या मानसिकतेमुळे त्यांच्या शिक्षणात अनेक अडचणी येतात. मात्र आता गावातच कंपनी सुरू झाल्यानंतर अशा सर्व तक्रारी दूर होणार आहेत. Bureau report, the column news, Ahmednagar.